मी तिकीट मागितली होती भाजपाकडे, त्यांनी मला सहकार्य केला भरपूर, पण त्यांचे काही जवळचे लोक होते जे राष्ट्रीय काँग्रेसने जे दिले आहे, काँग्रेस पक्षाने, बी जे पीने, दोन्ही ठेकेदार कॉ दोन्ही ठेकेदार कॉन्डी कॅन्डिडेट आहेत ते ठेकेदारी.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, एम बी न्यूज या लोकप्रिय चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मी वैष्णवी स्वागत करते. आता अ, निवडणुकीचा आपण पाहतो आहे की प्रत्येक उमेदवाराच्या प्रचाराचा अंतिम टप्पा येतो आहे आणि काहीच दिवसांवर निवडणूक येऊन ठेपलेली आहे. तर आपण सध्या CHANDUR रेल्वे या शहरामध्ये आहो आणि प्रभाग क्रमांक आठमध्ये नगरसेवक नगरसेवक पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले राष्ट्रवादी अजित अजितदादा पवार गट या अ, पक्षाकडून आपल्यासोबत उमेदवार स्वतः आहे. आपण त्यांच्यासोबतच अ, बोलूया. नमस्कार दादा, आपला परिचय?
नमस्कार, मी पवनसिंग सुरेशसिंग ठाकूर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेने आणि यांच्या आदर्शाने मी उमेदवारी दाखल केलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ या चिन्हातर्फे आणि मी रिंगणात उतरलेलो आहे. आता आता बघूया.
तुम्ही राजकारणामध्ये किती वर्षापासून सक्रिय आहात?
मी मागील आठ दहा वर्षापासून सक्रिय आहे. मी राष्ट्रवादीची तिकीट या पहिल्यांदाच घेतलेली आहे. राष्ट्रवादीमध्ये मी प्रवेश आताच केला आहे इलेक्शन अगोदर. याच्या अगोदर मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा या पक्षात शहर अध्यक्ष होतो CHANDUR रेल्वेचा. त्यानंतर मी तिकीट मागितली होती भाजपाकडे, त्यांनी मला सहकार्य केला भरपूर, पण त्यांचे काही जवळचे लोक होते जे ठेकेदारी करणारे लोक आहे, त्यांना तेच लोक हवे होते, त्यांनी त्याला तिकीट दिलेली आहे. म्हणून मला माननीय अजितदादा पवार आणि सन्माननीय खोडगे साहेब यांच्याकडून मला तिकीट भेटलेली आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट घड्याळ या चिन्हावर उभा आहे.
तुम्ही आधी भारतीय जनता पार्टीमध्ये होते, तर त्या पक्षाकडून या अ, पक्षात येण्याचं कारण तिकीट आहे की आणखी काही?
हे आहे परिवर्तन. परिवर्तनाची गरज आवश्यक आहे. दुसरी चीज भ्रष्टाचार. भाजपामध्ये ज्या कॅन्डिडेटला तिकीट दिलेली आहे मॅक्झिमम लोक भ्रष्टाचारी आहेत, त्यांच्या मूळ धंदा ठेकेदारी हा आहे. मी ठेकेदार नाही ना मला ठेकेदारी करायची आहे. त्यासाठी माझा धोरण होता, माझा प्रभाग हा चांगला व्यवस्थित झाला पाहिजे. रस्ते, नाल्या, खूप बिकट परिस्थिती आहे. चंद आमच्या प्रभागात तर तुम्ही बघाल ना तर तुम्ही चालू नाही शकत. महारुद्र कॉलनी एक अशी कॉलनी आहे की तिथे तुम्ही चालता पण नाही येत असे रस्ते झालेले आहेत. आश्वासन आश्वासन देत आहे, कामं कोणी केलेले नाही. इलेक्शनच्या वेळीस आम्ही कामं करून देऊ असे वादे केले, पण ते झाले नाही. आज मागील आठ दहा वर्षापासून लोकं तिथं राहत आहे, रोड नाही झाले आजपर्यंत. रोड साधारण जे किमान रोड तर करू शक करून देऊ शकते ना, तेही नाही केले आतापर्यंत. नाल्या नाही, पाणी साचते लोकांच्या घरी, मच्छ्या निघतात लोकांच्या घरी, लोकांच्या घरी मच्छी येते. आता तुम्ही विचार करा, कोणाच्या घरी मच्छी राहील तर पाणी किती असेल तिथे. त्या कारणाने माझा हा तर मी प्रयत्न करेल की हा करून द्यायचाच आहे मला, ते त्या लोकांचे प्रश्न मला सोडवायचे आहे.
तुम्ही नगरसेवक पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात, तर तुम्हाला म्हणजे कुठल्या मुद्द्यांवर असं फोकस करावं असं वाटते की या आपल्या प्रभागामध्ये यावर विशेष असं लक्ष केंद्रित केलं पाहिजे, तुम्हाला असं काय वाटतं?
सगळ्या सगळ्यात अगोदर रस्ते आणि नाली, स्वच्छता. स्वच्छता एक फार मोठी गरज आहे CHANDUR रेल्वेसाठी, कारण की जे घंटागाडी जी येते ते हप्त्यातून एकचदा येते, त्याच्या त्याच्यातही त्याच्यात एकच माणूस एकच माणूस राहते, फक्त ड्रायव्हर. तो खाली पण नाही उतरत, तो गाडीमध्ये बसला राहते, एक हॉर्न देते आणि चालला जाते, तो थांबत पण नाही. कचरा तुम्हाला टाकायचा, तुम्हाला स्वतः बाल बाल्टी उचला लागन, कचरापेटी उचला लागन, तुम्हाला टाकावी लागन गाडीत. माझं असं धोरण आहे की जेव्हा आपण राहू तर कचरा गाडीत, घंटा गाडीत मी किमान दोन लोक, एक हेल्पर, एक ड्रायव्हर. हेल्परचं काम राहील का तो उचलून कचरा कचरा गाडीत टाकावा, नागरिकांना त्रास नाही झाला पाहिजे त्याबद्दल.
आम्ही जेव्हा या प्रभागात येताना आम्हाला जेव्हा एंट्री केली तेव्हा रस्ते तुट तुटले फुटले असले, म्हणजे खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्ड्या हे जणू एक प्रश्न पडलाय. आणि नेक्स्ट म्हणजे जे मोकाट जनावरं फिरते आहेत आणखी नाही. आणि CHANDUR रेल्वे नगर परिषद आहे मेन केंद्र मानलं जातो, कारण इथून अमरावती, यवतमाळ, तिवसा या सगळ्या बसेस जातात. आणि यावर तुम्ही काय बोलाल? आणि विशेष म्हणजे अतिक्रमण हे सुद्धा इथे पाहायला मिळते आहे, तर तुम्ही यावर कसं लक्ष केंद्रित कराल?
मॅडम, सगळ्यात जुनी नगरपालिका आहे CHANDUR रेल्वे, एकोणीसशे एक्केचाळीस वर्षी एस्टॅब्लिश झालेली आहे, अंग्रेज ब्रिटिशकालीन. तोपर्यंत त्यावेळेपासून तर आजपर्यंत सुधारणा झालेली नाही आहे. भरपूर लोकं आलेत, भरपूर लोकं गेलेत. सत्ताधारी पक्षाने पण काम केला आणि अपक्षवाल्याने काम केलं, पण आजपर्यंत जसा काम पाहिजे तसं झाला नाही आहे. आता माझा आपला CHANDUR हा पॅनल आहे, निलेशभाऊ विश्वकर्माच्या मिसेस प्रियंका विश्वकर्मा हे माझ्यासोबत अध्यक्षपदासाठी उभे आहे. आमचा अजित पवार गट, शरद साहेब शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट यांचा समर्थन आहे निलेशदादा यांना, आणि वंचित बहुजन आघाडी सोबत मिळून आम्ही लढत आहे. आघाडीची आमची पुरी सीटेस सीट्स दिली आम्ही पुरी, त्यावर आम्ही लढत आहे. आता त्या आम्हाला चेंज आणण्यासाठी हे करणं आवश्यक झालेलं आहे, कारण की गावाचा विकास फक्त पेन बुकवर होणार नाही आहे, ते प्रत्यक्षात करावं लागेल लोकांसाठी. त्यासाठी आम्ही तत्पर झालेलो आहोत, आता सगळेजण एक एकजूट झालेलो आहोत.
तुमच्या प्रगा प्रभागामध्ये तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभे आहात आणि तुमच्या अं, अ, स्पर्धेला कुणी काँग्रेस अ, बाकी आणि भाजपा बाकी उमेदवार पण उभे आहेत, तर तुम्हाला असं अं, विश्वास वाटतो विजयाचा किंवा मग तुम्ही तुम्हाला असं वाटते का आपला प्रतिस्पर्धी कोण असणार निवडणुकीत?
प्रतिस्पर्धीचा म्हणाल तर प्रतिस्पर्धी तर मी स्वतःचा मीच आहे. सेकंडरी चीज मला कसं आहे ना, मी मला समाजसेवा करायची आहे, मला ठेकेदारी नाही करायची आहे. मला जे कॅन्डिडेट दिलेले आहे राष्ट्रवादी काँग्रेसनं जे दिलेले आहे, राष्ट्रीय काँग्रेसनं जे दिलेले आहे, काँग्रेस पक्षाने, बी जे पीने, दोन्ही ठेकेदार कॉ दोन्ही ठेकेदार कॉन्डि कॅन्डिडेट आहेत ते. त्यांचा मूळ बिझनेसच ठेके ठेकेदारी आहे, त्यांना ठेकेदारी करायची आहे म्हणूनच ते उभे झालेले आहेत. मला नाही करायची ठेकेदारी. मी लोकांच्या सेवेसाठी ठेकेदाराकडून काम घेण्याची माझी तयारी आहे आणि मी काम करून घेणार, तेवढा मी तत्पर आहे.
प्रचार तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही प्रचार अ, करतायत, तर प्रचारादरम्यान काही मतदारांकडून तुम्हाला काही आव्हाने आले आहेत का आणि तुम्हाला असं वाटते का आपल्या प्रभागामध्ये आपण या कामांकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे, फोकस केलं पाहिजे आणि ते तुम्हाला असं वाटते का म्हणा?
बरोबर, भरपूर लोकांचे आव्हानं आले आहेत. मारुद्रनगर, महालक्ष्मीनगर, तिथे रस्ते नाही, नाल्या नाही, साफसफाई नाही. त्यानंतर भर खूप लोक असे आहेत ज्यांचे घरकुल नाही झाले आजपर्यंत. घरकुलसाठी ते दोन हजार अठरापासून ट्राय करत आहेत, पण त्यांचा घरकुल आला नाही आहे. एक आमचे आजी आहेत ठाकरे म्हणून, बसस्टँडजवळ राहतात, त्यांची झोपडी आहे, ते एकूण बावन्न वर्षापासून तिथे राहत आहे, आजपर्यंत त्यांचा घरकुल नाही आला. त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत पण ते सोल्युशन होऊ शकते. लोक करायला तयारच नाही ना, जाणार तर होणार. मी एवढा सक्षम आहे की हे तसे मी आलो तर ठीक, नाही आलो तरी ठीक, पण मी त्यांचं काम करून देईल, हे माझी गॅरंटी आणि मी करून देणार. पुढच्या वेळेस तुम्ही भेटाल तर मी तुम्हाला सांगेन की त्यांचं काम करून दिलं आहे म्हणून.
निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उभे आहात, तर सपोज तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलात तर तुमचं फर्स्ट विजन काय असेल? म्हणजे तुम्हाला असं का असं कोणतं विजन वाटते की नाही आपण हे काम केलं पाहिजे निवडून आल्यानंतर, तुम्ही प्राथमिकता कशाला द्याल?
सगळ्यात प्रथम तर मी रस्ते आणि नाली हा मेन मुद्दा. दुसरा, लोकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहे, आज लोक नगर परिषदमध्ये येतात, त्यांना हा फॉर्म भरा, ते फॉर्म भरा, त्यांचे दहा चक्रा होतात. माझा धोरण साध साधा राहील, माझा माझ्या परिसरातील कोणताही नागरिक नगर परिषदमध्ये येणार नाही. त्यांचे जे दाखले आहेत जे आहेत ते त्यांच्या घरीपर्यंत मी पोचून देणार, कारण की माझ्याकडे एक माणूस ठेवणार आहे मी, तो सतत माझा प्रभागात फिरणार आहे, कोणाची काय गरज आहे तो सांगणार आहे मला येऊन, आणि मी ते त्यांना तिथपर त्यांच्यापर्यंत पोचून देणार आहेत. हे मी ते माझी तत्परता तेवढी मी ठेवलेली आहे. काम करायचं आहे तर पूर्ण करायचं आहे, नाही तर नाही करायचं आहे.
तुम्हाला तुमच्या विजयाचा विश्वास वाटतो आणि वाटतो तर का वाटतो? कारण तुमच्या प्रतिस्पर्धी बाकी पक्षाचे पण उमेदवार या प्रभागामध्ये आहे, तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून याल असा तुम्हाला विश्वास का वाटतो?
मी <clears throat> निर्व्यसनी माणूस आहे, मला कोणता शौक नाही. रात्री बारा वाजताही जर मला कोणी माझा माझा नागरिक जर मला कॉल करेल तर मी त्यांच्यासाठी तत्पर आहे, मी त्यांच्यासाठी काम करायला तयार आहे, कुठेही त्यांच्यासोबत जायला. आता आमच्याजवळ ॲम्ब्युलन्स आलेली आहे, ॲम्ब्युलन्ससाठी जर मला कोणाचा फोन येईल तर मी रात्री बारा बारा वाजता दोन वाजता त्यांच्यासाठी धावेल, ही माझी गॅरंटी आहे. दुसरी गोष्ट, मी ठेकेदार नाही. मी पुन्हा तुम्हाला तो मुद्दा सांगत आहे, मला ठेकेदार ठेकेदारी नाही करायची आहे, मला नगरसेवेमध्ये नगरसेवा करायची आहे, नगर नगरपालिकेत सेवा करायची आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहे त्यांचं सोल्युशन करून द्यायचं आहे. म्हणून मी माझी गॅरंटी आहे की मी निवडून येणार आहे. लोकांचा सपोर्ट मला भरपूर आहे, लोक मला मी जा लोकांना भेटायला चाललो तर मला भरपूर प्रतिसाद भेटत आहे, त्या कारणाने मला पुरी पूर्ण गॅरंटी आहे मी निवडून येणार.
नक्कीच. तर हे होते प्रभाग क्रमांक आठमध्ये नगरसेवक या पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात असलेले अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस या गटाकडनं पवनसिंग ठाकूर, आणि त्यांना प्रचारादरम्यान असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे की जनता मतदार मला नक्कीच सपोर्ट करेल, नक्कीच प्रतिसाद देतील आणि मी नक्कीच नगरसेवक म्हणून निवडून सुद्धा येईल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. नक्कीच तर अशा भूमिकेसाठी आपण पाहत राहा एम बी न्यूज आणि लाईक सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.